कोरोनाच्या या कठीण काळात आरोग्य कर्मचारी, सफाई कर्मचारी, तहसील प्रशासन, पत्रकार आणि पोलीस हे लोक आपला जीव धोक्यात घालून लोकांसाठी धडपडत आहेत. अहोरात्र शासनाच्या नियमांचे पालन व्हावे यासाठी सेवेत हजर असतात. प्रसंगी कधी कधी पोलिसांना कठोर अशी पावले उचलावी लागतात. मात्र सिन्नरकर आहेत जे प्रशासनाची डोकेदुखी वाढवण्यात कुठलीही कसर बाकी ठेवत नाही. कोरोनाच्या संकटात भर उन्हातानात शहरातून आपली काळजी करणारे पोलीस सिन्नरकरांनी अनुभवले. प्रसंगी नियम मोडणाऱ्या नागरिकांनी कठोर भूमिका घेणारे पोलीसही अनुभवले. लॉकडाऊन काळात विनाकारण रस्त्यावर फिरणाऱ्यांवर विविध प्रकारची शिक्षा करणारे पोलीस देखील पाहिले. आता तर व्यापाऱ्यांना आपली दुकाने खुली करण्याची मुभा असताना अजूनही व्यापारी व नागरिक नियमांचे उल्लंघन करून प्रशासनास त्रास देण्याचा सर्रास प्रकार सिन्नरमध्ये सुरू असून सकाळी सात ते चार या वेळेत सर्व दुकाने उघडी ठेवण्याचा आदेश असूनही सिन्नरकर आहेत जे आर्थिक लाभापोटी जोपर्यंत पोलीस बाजारपेठेत दाखल होत नाही तोपर्यंत आपली दुकाने सुरूच ठेवत आहे. पोलीस दादा दिसले मग सर्वांची पळापळ सुरू होते. पोलीसही किती दिवस स्वतःचा संयम पाळतील? वारंवार सांगूनही न ऐकणाऱ्या व्यापारी, नागरिक यांच्यावर कारवाईचा बडगा उगारतात, तर मग त्यात त्यांची काय चूक? सध्या सिन्नर शहरात सिन्नर पोलीस स्टेशनची एक कुमक सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली दुपारी चार नंतर कारवाईसाठी रस्त्यावर उतरत असून पोलीस कारवाईवेळी केवळ नागरिकांची पळापळ होते. मात्र पोलीस माघारी फिरले तर पुन्हा एकदा सर्वांचे व्यवहार छुप्या पद्धतीने सुरूच असतात. शनिवार रविवार सर्व व्यवहार बंद असतानाही सिन्नरमधील असंख्य दुकाने हे छुप्या पद्धतीने सुरूच असतात. आता यात नक्की आपण प्रशासनाला फसवतोय की स्वतःलाच, याचा विचार होणे गरजेचे झाले आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.